नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा, जसं की बच्चूभाऊ कडू यांनी कर्जमाफी संदर्भात आंदोलन केलेलं होतं, तर बऱ्याच दिवसापासून जसं की आता 15 ते 20 दिवस इथं जवळपास झालेले आहे मित्रांनो, बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन इथे सुरूच आहे कर्जमाफी संदर्भात. तर जसं की मागच्या वेळेस जसं की सरकारने कर्जमाफीचं इथं घोषणा केलेली होती, कर्जमाफी केलेली होती, तर त्यावेळेस काय झालं होतं की जसं की सरसकट हे कर्जमाफी केलेली होती, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आलेली होती. परंतु आता जसं की बच्चूभाऊ कडूंना डायरेक्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कॉल देखील आलेला होता आणि त्यांचं जसं की कॉलवर बोलणं देखील त्यांच्यासोबत झालेलं आहे. परंतु आता जसं की इथं सांगण्याच्या माध्यमातून आणि एक अंदाजाच्या माध्यमातून अशा प्रकारे समजलं जात आहे की जसं की आताची जी कर्जमाफी होणार आहे त्या कर्जमाफीमध्ये म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती तपासल्यामुळेच हे कर्जमाफी देण्यात येणार आहे, सरसकट कर्जमाफी होणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांची इथं परिस्थिती च्या नुसार आणि आर्थिक परिस्थिती हे तपासल्यामुळेच कर्जमाफी होणार आहे, ते तपासूनच कर्जमाफी दिली जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती हे सूचनांतर्फे भेटत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की लवकरात लवकर कर्जमाफी होणारच आहे मित्रांनो. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची व्हिडिओ आणि व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.